तुम्ही पाहत आहात एस टेन न्यूज सांगली, लोकशक्तीचा बुलंद आवाज.
मृदा व बांबू तज्ज्ञ डॉक्टर दीपक यरटे यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील कवलापूर येथील क्षारपड जमिनीतील सीएनजी गॅस व इथेनॉल निर्मित जिजानेटिस कोवा बांबू लागवडीचे लक्षणीय यश मिळवून शंभर दिवसात पाच ते सहा फुटांची प्रत्येकी दोन फुटव्यासह वाढ झालेली आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार वीस रोजी कवलापूर येथील श्री सचिन पांडुरंग माळी यांनी त्यांच्या तीस टक्के क्षारपड असलेल्या शेत जमिनीत प्रायोगिक तत्वावर जिजानटीयस बल्कोवा बांबूची लागण सहा फूट बाय पाच फुटांवर दहा गुंठ्यांमध्ये एकशे नव्वद रोपांची लागण करून अठरा सप्टेंबर दोन हजार वीस रोजीपर्यंत एक ते दीड फुटांची सरासरी वाढ करून दाखवली असता जिल्हा कृषी अधीक्षक व उपसंचालक कृषी विभाग सांगली यांनी जागतिक बांबू दिनानिमित्त अठरा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी शेतकरी सचिन माळी व त्यांचे बांबू लागवडीचे मार्गदर्शक डॉक्टर दीपक येरटे यांचे कौतुक करून या बांबू प्रकल्पास शुभेच्छा देखील दिल्या आहेत. आज अखेर दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी सचिन माळी यांच्या तीस टक्के क्षारपड असलेल्या शेत जमिनीत तब्बल शंभर दिवसात सरासरी पाच ते सहा फुटांची वाढ प्रत्येकी दोन फुटव्यासह लक्षणीय वाढ झाली असल्याने सांगली जिल्ह्यातील क्षारपड असलेल्या शेतकऱ्यास ही एक दिलासा देणारी चांगली बातमी. पूर्ण सांगली, कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकातील क्षारपड असलेले शेतकरी उत्सुकतेने सचिन माळी यांच्या शेतात शेतात भेट देत आहेत. हे सर्व मार्गदर्शन व शेतकऱ्यांमध्ये चांगल्या प्रकारची सकारात्मक जनजागृती डॉक्टर दीपक येरटे यांनी केली आहे, असे शेतकऱ्यांनी व पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील कृषी वन अधिकाऱ्यांनी मत व्यक्त केले आहे. या बांबूपासून सीएनजी गॅस व इथेनॉलची निर्मिती होऊन देशाच्या आर्थिक चलनामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हा बांबू भरीव व मऊ असल्याने कागद, कापडाची निर्मिती देखील होत असल्यामुळे देशात व आंतरराष्ट्रीय बाजारात याची मागणी वाढत आहे. तरी शेतकऱ्यांनी या बांबू लागवडीचा लाभ घेऊन पडीक व क्षारपड जमिनी सुधारणा करून घेऊन लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव सचिन पांडुरंग माळी, कवलापूर. अ, सुरुवातीला आपली गेले पंधरा वर्ष झाली तर द्राक्षाची बाग होती. पूर्ण चार वर्षात पूर्ण पाणी साठ सत्तर दिवसानंतर करपा लागली, त्यामुळे माल चांगल्या प्रकारे निघाला. त्यानंतर आपण एक ऑगस्टला डॉक्टर दीपक येरटे साहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली आपण जिजानो बल्कोबा या जातीचे आपण बांबूची लागण केलेली आहे. गेले शंभर दिवसात जवळजवळ आपलं सहा फुटापर्यंत वाढ झालेली आहे. प्रत्येक रोपामागून एक ते दोन फुटे निघालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा टी डी एस जवळजवळ अठ्ठावीसशे टी डी एस आहे आणि शारपट जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के शारपट आहे जमीन आपली. त्यामुळे कुठलंच पीक इथं येत नव्हतं चांगल्या प्रकारे. तर पण या शंभर दिवसात बांबूची चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. त्याचबरोबर आपण याला दोन ते तीन स्लरी दिलेले आहेत आणि शेणखत याला वापरलेलं आहे आपण याला. दुसरं बाकीचं केमिकल काय वापरलं नाही.
बाकी हो.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीपक येरटे. तर आपण जे बांबूचं प्लॉट बघायला, ह्या बांबूच्या जातीचं नाव आहे जिजान्शियस बांबूसा बल्कोवा. ही कमीत कमी काळ्या रानामध्ये अडीच वर्षानंतर उत्पन्न देते. एकरी कमीत कमी पन्नास टन ते साठ टनाची उत्पन्नाची हमी आम्ही त्यांना शेतकऱ्यांना देतो आणि त्या पद्धतीनं पन्नास ते साठ टनाचे हे उत्पन्न शेतकऱ्याला अडीच वर्षानंतर जे सुरू होतं ते प्रत्येक वर्षी दरवर्षी त्या उत्पन्नात वाढ होते. समजा अडीच वर्षानंतर पन्नास टन निघालं, त्यानंतर पंचावन्न टन निघतं, त्यानंतर पुढच्या वर्षी साठ टन निघतं, असं दरवर्षी पाच टनाची वाढ त्या शेतकऱ्याला होत जाते. आणि साधारणतः ह्या बांबूपासून C N G gas, ethanol, कागद, कापड, अगरबत्ती यासारख्या बाय बाय प्रोडक्ट्स तयार होणारे कंपन्यांना भरपूर याचा कच्चा माल म्हणून उपयोग होतो. त्यामुळं त्या कंपन्या आमच्याबरोबर करार करताना कमीत कमी चार हजार रुपये टनची करार करून घेते. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना साडेतीन हजार रुपये टन प्रत्येकी बायबॅक यांचा ॲग्रीमेंट करून त्यांना आम्ही देतो की जेणेकरून त्या शेतकऱ्याला अशा तीस ते चाळीस टक्के क्षारपड जमिनीमध्ये, पडीक जमिनीमध्ये, माळरान जमिनीमध्ये जिथे पाणी कमी आहे अशा ठिकाणी सुद्धा एकरी दीड ते दोन लाख रुपयाचं उत्पन्न हे दरवर्षी मिळत जातं. तर त्यासाठी पहिल्यांदा अडीच वर्ष ह्याला चांगलं जोपासलं पाहिजे. त्यानंतर ह्याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही. नंतर फक्त पाणी फक्त पाणी आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा जरी दिलं तरी सुद्धा पाण्या फक्त पाण्यावर येणारे हे बांबूचं पीक आहे आणि हे आत पूर्णपणे भरीव असतं आणि वरनं इतकं सॉफ्ट असतं की त्यामुळं कागद कापड हे तयार होण्यास मदत होतं. आणि ह्याचं पूर्ण क्रशिंग केलं की इथेनॉल आणि सी एन जी गॅस हे तयार होतं. धन्यवाद. हे पहा, आता हे जवळजवळ शंभर दिवसाचं पीक आहे जे बांबूसा बल्कोवाचं. तर या शंभर दिवसामध्ये ह्याची जी उंची जी गेलेली आहे कमीत कमी सहा फुटावर ह्याची उंची आलेली आहे. आणि विशेषतः ऊसाच्या मधला जो कांड्याचा अंतर असतो म्हणजे दोन्ही गाठीमधील अंतर आणि ह्यामधील अंतर पाहता आज ह्या शंभर दिवसात ह्या ऊसाच्या गाठीच्या अंतराला म्हणजे आठ इंचापेक्षा वरती हे जी पातळी गेलेली आहे. त्यामुळं आत्ता सध्या मिनी अगरबत्तीचं काड्याचा साईज तयार झालेला आहे की जेणेकरून पुढच्या येणाऱ्या दोन वर्षाच्या नंतर हे मोठे म्हणजे सायकल ब्रँड, उल्हास ब्रँड अशा अगरबत्तीच्या कंपन्यांना हे जे कच्चा माल म्हणून भरपूर प्रमाणात उपयोग होतो.